शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी kishor pawar तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये अजूनही खूप सारे शेतकरी पैशाचा भरणा करून कंपनी निवडीच्या प्रतीक्षेत आहेत, तर त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. येत्या 3 तारखेला म्हणजे 3 जानेवारी 2026 या दिवशी आपल्याला भेटलेल्या माहितीनुसार सिल्वर कंपनी वेंडर लिस्टमध्ये ॲड होणार आहे. याचा कोटा हा जवळपास 5000 पंप इतका असणार आहे, अशी माहिती आपल्याला सिल्वर कंपनीकडून भेटली आहे. कंपनी सिलेक्ट कशी करावी हे बऱ्याच शेतकऱ्यांना माहिती नाही, म्हणून कंपनी सिलेक्ट कशी करावी याबाबत थोडक्यात माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात पहिले आपण आपल्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये जायचं आहे. तिथे आपल्याला मागेल त्याला सोलर असं सर्च करायचं आहे. त्यानंतर पहिले लिंकवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तिथे सगळ्यात पहिले आपल्याला भाषा चेंज करावी लागेल. ते तुम्हाला उजव्या साईडला वरती कोपऱ्यात दिसेल. तिथून मराठी भाषा केल्यानंतर लाभार्थी सुविधा या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यामध्ये अर्जाची सद्यस्थिती यावर क्लिक करायचं आहे. तिथे तुम्हाला लाभार्थी क्रमांकाद्वारे शोधा या ठिकाणी आपला MK number, MTID हे टाकून शोधा या बटनावर क्लिक करायचं आहे. त्या ठिकाणी तुमचा फॉर्म ओपन होईल. पुरवठादार शोधा या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तिथे तुम्हाला 3 तारखेला सिल्वर कंपनी दिसेल. अशा पद्धतीने तुम्हाला तिथे कंपनी दिसेल. तेव्हा तुम्ही काय करायचं आहे, सिल्वर कंपनी ही सिलेक्ट करायची आहे आणि कन्फर्म बटनावर क्लिक करायचं आहे. कन्फर्म बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने 6 अंकी OTP तुमच्या मोबाईल नंबरवर येईल, तो तेथे टाकून परत कन्फर्म बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने तुमचं कंपनी सिलेक्शन पूर्ण होईल. त्याचं तुम्ही स्क्रीनशॉट काढून ठेवायचा आहे आणि आम्हाला शेअर करायचा आहे. ज्याला कोणाला वेंडर सिलेक्शन करता येत नसेल त्याने स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, त्यांचं वेंडर सिलेक्शन आम्ही करून देऊ. व ज्यांना शक्ती कंपनी पाहिजे असेल ते वेटिंग करू शकता, कारण शक्ती कंपनीचा कोटा खूप कमी असणार आहे आणि त्याचं मटेरियल भेटायला वेळसुद्धा लागू शकतो. त्यामुळे सिल्वर ही चांगली कंपनी आहे, सगळ्यांनी त्यांची निवड करा, जेणेकरून तुमचा पंप हा लवकरात लवकर तुमच्या शेतात बसवला जाईल. सिल्वर कंपनीची मोटर आणि पंप हा मीरा कंपनीमध्ये वापरला गेलेला आहे, त्यामुळे तुम्ही पाहिलेच असेल ते कसे पाणी मारता. आणि सिल्वर कंपनीचं काम हे मातोश्री मल्टी सर्व्हिसेस म्हणजे Prashant Gavit शिंगाशी यांच्याकडे राहणार आहे.
मी तुम्हाला त्यांचा नंबर स्क्रीनवर सुद्धा देणार आहे, तरी तुम्ही त्यांची माहिती त्यांच्याकडून घेऊ शकता. सिल्वर कंपनीविषयी कंपनी केव्हा येईल याची माहिती तुम्हाला आम्ही व्हॉट्सअप ग्रुपवर देणार आहेत, त्यामुळे सगळ्यांनी आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील. धन्यवाद.